नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सुंदरी मालिकेच्या सेटवर आत्ता आपण आलो आहोत आणि संगीत सोहळा रंगणार आहे. तुम्हाला माहितीच आहे, सगळी धावपळ सुरू आहे आणि माझ्यासोबत आता आरती स्वतः आहे. आरती, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि रेडी होतेस, थोडीशी धावपळ आहे तुझी.
येस, खूप धावपळ आहे, कारण हे सगळं पटापट संपवायचं आहे आणि करायचं. मुळातच कसं एक्साइटमेंट जास्त आहे, काही कमी नाही पडलं पाहिजे. सो पळापळीत का होईना पटापट रेडी होऊन मस्त एन्जॉय करायचं आहे. <laughs>
ओके, पण संगीत सोहळा रंगणार आहे, सो आत्ताचा हा लुक, तुझा जो लुक आहे तो संगीत स्पेशल आहे, काय आहे नेमकं? आणि तू सारीमध्ये डान्स वगैरे करणार आहेस?
येस, मी डान्स करणार आणि हे पहिल्यांदा घडतं, म्हणजे मी टेलिव्हिजनला पहिल्यांदा डान्स करते. आणि मुळातच कॅरेक्टर म्हणून सुंदरीचं ती आहे कलेक्टर. सो तिला असं नटायचं सजायचं काही वेड नाही आहे, पण असं दाखवलं आहे की बाबा हा तिला मुळात मला नटायची सजायची आवड आहे, पण सुंदरीला नटवणारी तिची बेस्ट फ्रेंड मैत्रीण आहे. सो तिने असं छान ठरवून केलेलं आहे की आजकाल बघितलं आपण संगीत सेरेमनी असू देत किंवा वेगवेगळे कार्यक्रम केले जातात लग्नाच्या आधी, त्यात असं इंडो वेस्टर्न किंवा संगीतासाठी स्पेशल असं काहीतरी केलं जातं जे वेस्टर्नाइजही वाटेल आणि इंडियनही वाटेल. सो तसं काहीतरी करायचा प्रयत्न केलेला आहे आम्ही.
पण तू म्हणतेस तसं साडीत डान्स करणं वगैरे जमणार आहे का? आणि तू आता आपण म्हटलं जसं की संगीतमध्ये ते एक असतं ना की आपण मनमोकळेपणे नाचू शकतो, म्हणून आपलं ड्रेसिंग खूप कम्फर्टेबल असतं. सो तुला साडीत डान्स करणं कम्फर्टेबल आहे?
मुळात नाही आहे, पण मला प्रयत्न करायचा, because <laughs> आपण बऱ्याचदा असं होतं की कम्फर्टेबल नसतो पण नाचतो, मिरवणुकीत पण नाचतो, साड्या घातलेल्या असतात बायका खोचून नाचतात साड्या ते पण. पण हां, आज नवरी म्हणून नाचायचं, मी एक्सायटेड तर आहेच, थोडीशी घाबरलेली पण आहे, पण माहिती आहे मी करू शकेन ते.
बरं, हातात हिरवा चुडा दिसतोय मस्त आणि तुझी साडी, जरा मला लुकबद्दल पण सांगशील, काय स्पेशल आहे, कलर कॉन्ट्रास्ट कसं आहे तुम्हा दोघांचं आणि का निवडले तसे कलर, तेही मला प्लीज सांगशील.
मुळात हा कलर खरं तर आम्ही 2-3 असं मस्त छान कलर्स बघितले होते, तो कॉन्ट्रास्ट करायचं होतं. मी आणि धनंजय म्हणजे सौरभ चौगुले, आम्ही दोघंजणं कॉन्ट्रास्टच करतो ड्रेसिंग. आणि मला फार झँकी बँकी नको होतं, म्हणजे असं अगदीच लाऊड दिसेल, because सुंदरी आहे कॉन्ट्रास्टने खूप म्हणजे सावळी दाखवलेली आहे सुंदरी, आमची ती स्टोरी आहे. सो मला असं लाऊड असं वाटेल काही करायचं नव्हतं. सो जेवढं आहे ते डिसेन्सीच जपायची होती. सो आम्ही तसं प्लॅन केलं आहे त्यानुसार.
ओके, आणि ज्वेलरीबद्दलही माझ्या मते मिनिमल ज्वेलरी आहे, अगदीच खूप डिसेंट आहे. तू म्हणालीस तसं की लुक आणि एकंदरीत कॅरेक्टर बघितलं तर सगळंच डिसेंट आहे. सो त्या हिशोबानेच ही सगळी ज्वेलरी, हिरवा चुडा आणि गळ्यात एक थोडंसं मिनिमल असं ठरवलंय.
येस, तसंच ठरवलं आहे. म्हणजे भक्ती मॅम असू देत किंवा अक्षता म्हणून आमच्याकडे मुलगी आहे, सो तिने सगळं काही ऑर्गनाईज केलं आहे, अगदी वेटरच्या कपड्यांपासून ते सगळंच, लीड आर्टिस्ट असतील सगळ्यांची काळजी घेतलेली आहे. सो म्हणजे याआधी तरी असा सिक्वेन्स झालेला नाही आहे सुंदरीच्या लाईफमध्ये, कारण सुंदरीच्या लाईफमध्ये आधी जेव्हा घडलं होतं ते पण लग्न फार घाईत आणि गावाकडच्या मंडपात घडलं होतं. पण आता एक जवळपास 7-8 वर्षांचा अनुभव आहे तिच्या गाठीशी आणि आता तिने एक दुनिया बघितलेली आहे, गावाकडून ती शहरात आलेली आहे. सो तो जो वेस्टर्नाइज पद्धतीचा भाग आहे तो तिनं आत्मसात केलेला आहे. सो सध्या ती त्याच्यात रेडी व्हायचा प्रयत्न करते. ती मुळात सुंदरीच्या कॅरेक्टरचा हा भाग नाही आहे, पण मुळातच तिने आता दुनिया बघितलेली आहे, ती बाहेर पडलेली आहे. सो त्या पद्धतीने तिने ते एक्सप्लोअर करायचं ठरवलं. सो यावेळी तिने काहीतरी छान वेगळं ट्राय करायचा प्रयत्न केला.
पण आरतीला स्वतःला किती डान्स करायची आवड आहे आणि संगीत सोहळा म्हटल्यावर आत्ता आम्हाला बरेच माझ्या मते तुझा आणि धनंजयचा रोमॅन्टिक परफॉर्मन्स असेल किंवा काय तुमचे परफॉर्मन्स असेल त्याच्याबद्दल आपण बोलूच तुम्हा दोघांशी, पण तुला स्वतःला किती डान्सची आवड आहे?
मला डान्सची आवड आहे फार. मला मुळातच क्लासिकल आवडतं, पण मला काही यातलं जमत नाही. मला मुळातच मी कथ्थक आणि भरतनाट्यम I respect actually. मला जसं सिंगिंग, डान्सिंग आणि ॲक्टिंग या तिन्ही गोष्टी एकमेकांवरती आधारित असतात. सो सेम माझं तसंच आहे. मला नाचता येत नाही, पण माझी इच्छा आणि माझी आवड किंवा मला करायचं आहे एवढं आहे. सो मी जेव्हा पण वेळ मिळतो किंवा इच्छा होते तर आम्ही करतोच. आणि हां, मिरवणुकीत नाचणारी मुलगी आहे मी. मला अगदीच अलाइंड नाचता येत नाही, बट I try. मी यावेळेस छान करेन, म्हणजे माझी तरी अपेक्षा की बाबा आपण बेस्ट द्यायचं आहे.
तुझा आणि धनंजयचा यावर एक इंटरव्ह्यू होणारच आहे की संगीत सोहळा कसा असणार आहे काय, पण जाता जाता लुकविषयी आपणच बोललोच आहोत. सर एक हे की तू धनंजयचा लुक पाहिलास का संगीत सोहळ्यातला?
अजून नाही, तो रेडी होतोय. मला बघायचं आहे त्याला की काय करतोय कसं, कारण आमचं ठरलं होतं बाबा हा आपण पटापट रेडी व्हायचं आहे, let's see कोण लवकर आणि कोण छान रेडी होतोय. सो बघूयात कसा रेडी होतोय, काय होतंय. अजून तरी रिव्हील नाही केलं. तो म्हणलं मी आधी करतो, रेडी होणार आणि मग तुझ्यासमोर येणार. सो बघूयात.
सो आता जरा त्या दोघांची भेट पण व्हायची आहे, सो थोडं थांबूया आणि दोघांनाही बरेच प्रश्न विचारायचे आहेत संगीत सोहळ्यासाठी, तिलाही रेडी व्हायचं आहे, सो थोडा वेळ देऊया. Thank you so much पुन्हा एकदा आणि भेटूच आता पुन्हा.
नक्कीच, thank you.